आपल्याला माहिती आहे, पण 500 वर्षापासूनचा लढा एक्झॅक्टली काय आहे हे कोणालाच माहिती नाही. आणि म्हणून आपण नेहमीच म्हणतो की आपली ही पिढी जी आहे ही अतिशय भाग्यवान आहे की हा सगळा सोहळा आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी बघू शकलो. तर हा सगळा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचावा आणि आपल्यापर्यंत देखील पोहोचावा या उद्देशाने ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि 15 तारखेला राष्ट्र सर्वोपरी हा दुसरा भव्यदिव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. ह्या दोन्हीही संगीतमय गाथा आहेत. नवीन टेक्नॉलॉजीचा पुरेपूर वापर करून ह्या दोन्ही संकल्पना उभ्या केलेल्या आहेत. आणि ह्या ॲक्च्युली ही टीम जी आहे ही अतिशय अभ्यासाने हे दोन्ही कार्यक्रम यांनी सादर केलेले आहेत. त्यामुळे सर्व रसिकांपर्यंत हे पोहोचावे आणि रसिकांनी जास्तीत जास्त प्रमाणात या कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा. दुसरं दुग्ध शर्करा योग असा जुळून आलेला आहे की प्रकाश राजूरकर मेमोरियल ट्रस्टचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शताब्दी आपण साजरी करतो आहे. हा खूप मोठा योग जुळून आलेला आहे आणि म्हणून 15 तारखेला जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे तो आहे राष्ट्र सर्वोपरी. म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य लढा माहिती आहे की या देशाच्या स्वातंत्र्याकरता अनेक क्रांतिकारकांनी आपल्या संसारावर, आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवलं. पण हे सगळं क्रांतिकार्य संघटित व्हावं आणि शिस्तबद्ध पद्धतीने व्हावं म्हणून डॉक्टर हेडगेवार यांनी नोव्हेंबरमध्ये ही संघाची स्थापना केली आणि त्याला 100 वर्षे पूर्ण झाली. आणि मग हा इतिहास एक्झॅक्टली काय आहे हा सुद्धा लोकांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने या दोन्ही कार्यक्रमांची निर्मिती केलेली आहे. आपण सगळे जाणतो की सध्या मीडिया हे एक महत्त्वाचं साधन आहे लोकांपर्यंत पोहोचण्याकरता आणि आपण नेहमीच आम्हाला सहाय्य करत आलेले आहात. आणि सध्या अधिवेशनाचा काळ असल्यामुळे अनेक रिस्ट्रिक्शनसुद्धा आमच्यावर आहेत. त्यामुळे हे सगळे रिस्ट्रिक्शन पार करून, हे सगळे अडथळे, म्हणजे ही सगळी जेव्हा असं कुठलं कार्य आपण करतो सगळी ही हर्डल्सची रेस असते असं मला वाटतं आणि ते सगळे हर्डल्स पार करत करत आपण ते सगळं पार करतो. आणि म्हणून ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन आपल्याला ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्याला ह्या कार्यक्रमांची माहिती तर दिलेलीच आहे आणि पासेस पण आपल्याला VIP passes दिलेले आहेत. कसं आहे की कार्यक्रम निःशुल्क जरी असला तरी हे पासेस आपल्याला कलेक्ट करायला 2 ठिकाणी, आपल्याला 3 ठिकाणी आपण व्यवस्था केलेली आहे. त्या 3 ठिकाणाचा पत्तासुद्धा या पॅम्पलेट्सवरती सुद्धा दिलेला आहे आणि ते पासेस सर्व लोकांनी, नागरिकांनी कलेक्ट करावे आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
आणि जवळपास आपण 5000 लोकांची कॅपॅसिटी तिथे केलेली आहे, म्हणजे लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात यावं. लक्ष्मीनगरचं व्हॉलीबॉल ग्राउंड जे आहे 8 रस्ता चौकाजवळचं, तिथे या दोन्हीही कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्या आयोजन समितीचे अध्यक्ष आहेत माननीय आमदार संदीप जोशी आणि सचिव आहेत अनुप राजूरकर आणि सहसचिव आहे आशुतोष फडणीस आणि मी स्वतः प्रफुल्ल माटेगावकर आणि आपले ट्रेझरर जे आहेत, CA आहेत ते आपले यश वर्माजी. आणि आमच्या या आयोजनात एक खंदा आमच्यासोबत नेहमी जोडलेला असतो, तो म्हणजे नीरज दोंतुलवाड. आपण सर्व रसिकांना आग्रहाचं आवाहन करावं की ह्या कार्यक्रमाचा आस्वाद त्यांनी घ्यावा. ह्या कार्यक्रमाची निर्मिती ज्यांनी केलेली आहे मोहित शेवानी यांनी केलेली आहे आणि अतिशय अभ्यासपूर्ण याचं सगळं स्क्रिप्टिंग केलेलं आहे. आणि आपण बघतो की फक्त गाणी म्हणजे काही सांस्कृतिक कार्यक्रम नाही, तर रसिकांनी किंवा नागरिकांनी काहीतरी विचार घेऊन जावा ह्या उद्देशाने या दोन्हीही कार्यक्रमांची निर्मिती केलेली आहे. अतिशय भव्य दिव्य आयोजन आहे. मोठा LED screen, 32 फुटाचा LED screen तिथे लागणार आहे. लाइटिंग अतिशय म्हणजे जी प्रकाश योजना असते नाटकांची ती अतिशय अप्रतिम अशी आहे. आणि AIचा वापर आजकाल खूप भरपूर प्रमाणात केला जातो, पण तो योग्य पद्धतीनं व्हावा हे सुद्धा अपेक्षित असतं. त्यामुळे त्याचा वापर करून या दोन्ही कार्यक्रमांची निर्मिती केलेली आहे. आवर्जून आपण लोकांना ह्या कार्यक्रमाला यावं असं आवाहन आपल्यातर्फे करावं आणि आपण नेहमीच करता, आपल्याकरता पत्रकारांकरता तिथे वेगळी व्यवस्था केलेली असेलच, त्यामुळे आपण अवश्य यावं आणि आपला आपण नेहमी जसा प्रतिसाद देता तसा द्यावा. आणखी काही प्रश्न असल्यास आपण अवश्य विचारू शकता.
5,000 लोकांच्या तुम्ही अपेक्षा केलेली आहे, तर पार्किंगची काय व्यवस्था?
दुसरं ग्राउंड आहे लक्ष्मीनगरला, हे पूर्व लक्ष्मीनगरला आहे, तर लक्ष्मीनगरचं सिद्ध हनुमान मंदिर जे आहे तिथे लक्ष्मीनगर सायंटिफिक चा जो हॉल आहे म्हणजे राणी लक्ष्मी सभागृह, तिथे पार्किंगची व्यवस्था आपल्याला करण्यात येणार आहे.
किती लांब पडेल सर ते? किती लांब पडेल?
एक रोड क्रॉस करा.
फक्त एक मेन रोड जो आहे तो क्रॉस करून इथे यायचा आहे.
बाकी मग सुरक्षेच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाची मदत होती की स्वयंसेवक?
सगळ्या परमिशन.
सगळ्या परमिशन्स, कारण हे परमिशन घेतल्याशिवाय या दिवसांमध्ये कुठलेच कार्यक्रम आपण ठेवू शकत नाही, आपण जाणतो. त्यामुळे सगळ्या परमिशन घेऊनच आपण हे सगळं करतो.
सुरक्षेच्या बाबतीमध्ये स्वयंसेवक आहेत की पोलीस प्रशासन त्यामध्ये इन्व्हॉल्व होणार?
आम्ही सिक्युरिटी गार्ड्स लावलेले आहेत तिथे, बाउन्सर.
सिक्युरिटी गार्ड्स असतात, बाउन्सर्स असतात आणि आमचे व्हॉलेंटियर्स सुद्धा तिथे राहतील.
आणि आमचे व्हॉलेंटियर्स.
हा, पोलीस प्रशासन पण तिथे राहीलच.
सर, पूरे पब्लिक के लिए भी निःशुल्क है क्या पासेस वगैरह?
हाँ.
पब्लिक के लिए वही बताया मैंने कि पासेस कलेक्ट करने के लिए 3 जगह दी हुई है, वो भी आपने अगर अपने प्रेस नोट में भी दी हुई है, वो अगर आप अपने न्यूज़ में डालेंगे तो बेटर रहेगा, लोगों के लिए वो सुविधा होगी कि कहाँ से हमको पासेस कलेक्ट करने हैं.
और कोई गेस्ट वगैरह?
भावाचा कार्यक्रम.
13 तारीख को वो अभी हम बोलेंगे.
ते थोडं डिटेल सांगून द्या सर, म्हणजे कोणत्या तारखेला किती वाजता असणार आहे आणि
प्रकाश राजूरकर मेमोरियल ट्रस्टद्वारा 2 कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यापैकी पहिला कार्यक्रम आहे गाथा श्रीराम मंदिर की, जो होणार आहे 14 डिसेंबर रोजी, रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी. आणि दुसरा कार्यक्रम जो आहे तो राष्ट्र सर्वोपरी, हा होणार आहे दिनांक 15 डिसेंबर रोजी. दोन्ही कार्यक्रमांची वेळ जी आहे ती सायंकाळी 6 वाजताची वेळ आहे आणि हा संपूर्णपणे निःशुल्क कार्यक्रम आहे. फक्त निःशुल्क जरी असला तरी याच्याकरता म्हणजे निःशुल्क प्रवेशिका ज्या आहेत त्या आपल्याला 3 ठिकाणाहून कलेक्ट करायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून त्यांची असुविधा होणार नाही या दृष्टीने.
ठिकाणांचं नाव पण सांगू.
काय?
ठिकाण कुठे?
व्हॉलीबॉल.
पासेस मिळण्याचं जे ठिकाण.
पासेस मिळण्याची जागा आहे एक तर संदीप जोशी यांचं कार्यालय जे आहे ते जे RPTS रोडवर आहे, आणि दुसरं आहे श्री साकेत राजूरकर यांचं धंतोलीत असलेलं घर 552 देवी अहिल्या मंदिरजवळ. आणि तिसरी जागा आहे श्री आशुतोष फडणवीस यांचं घर
162 गांधीनगर.
162 गांधीनगर येथून. Thank you.